जय भीम, जय शिवराय. काय बोलून राहिला? संविधान म्हणजे काय? ही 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 हसला तो. कोण आहे कोण नाही मला माहीत नाही. तुम्ही कमेंट करून याची तुम्ही झाव काढजा, ठीक आहे. मी याची झाव काढतो आता, तुम्ही तिची झाव काढजा. कमेंट करून सांगजा आणि लाईक करजा, चॅनलला सबस्क्राईब करजा आणि शेअर करजा. जय भीम, जय शिवराय. मी Yuvraj dongre, बाबासाहेबांचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज, शोषित पिढ्यांचा आवाज आणि आपल्या यूट्यूबद्वारे चॅनलद्वारे मी तुम्हाला सांगत आहे. नवीन असाल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना माझा जय भीम. तर संविधान म्हणजे काय? ही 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 ह्या माणसाला विचार सांगतो मी, संविधान म्हणजे काय दादा? संविधान म्हणजे काय? याच्या अगोदर तुला संविधान लागायच्या अगोदर मागं जावं लागन. तुले ज्या बाईनं जन्माले आणलं, त्या माऊलीनं जन्माले आणलं, त्या वडिलानं जन्माले आणलं, त्यांना मी नमन करतो आणि म्हणतो की आई तू पोटीशी तू हिरा नाही, एक नालायक मुलगा पैदा केला, तर तुझा काही गुन्हा नाही. गुन्हा याचा आहे की ज्याची संगत संगतीनं राहून राहिला म्हणून यानं अशी कमेंट केली. संविधान म्हणजे काय याचं उत्तर ऐकून घे दादा. माणस माणसाच्या पोटी जन्माला आला, माणसाच्या पोटी जन्माला आला दादा, तू तुझ्या आईच्या पोटी जन्माला आला होता तेव्हा तुले माणसासारखं जगता येत नव्हतं. जेव्हा तुझ्या मायच्या पोटी जन्माला आला दादा तू, तेव्हा तुले माणूस म्हणून जगता येत नव्हतं. एक नाव नव्हतं, एक गाव नव्हतं, एक हक्क नव्हता, एक स्वतंत्र नव्हती. जेव्हा बाबासाहेबांचं संविधान लागू झालं, संविधान आलं अंमलात, तेव्हा तू माणूस म्हणून ओळखला जाऊ लागला. सोप्या भाषेत सांगितलं तुला, सोप्या भाषेत सांगितलं, माणसाच्या पोटी जन्माला आल्यावर माणूस म्हणून न ओळखल्या झाल्यावर, जेव्हा आता तू माणसाच्या पोटी जन्माला आला आणि माणूस म्हणून ओळखू लागू लागलो, त्याला संविधान म्हणतात. छोट्या भाषेत सांगितलं मी दादा, याची कल्पना खूप मांडता येते, पण मी थोडा सांगितलं तुला. संविधान म्हणजे काय? चिटीला विचार, मुंगीला विचार, सापाला विचार, विंचूला विचार, संविधान म्हणजे काय समजलं काय? संविधानानं त्यांना स्वतंत्रता दिली.
समजलं काय? संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे एक गाभा आहे. संविधान म्हणजे एक सूर्य आहे. संविधान म्हणजे एक तेजमय प्रकाश आहे. संविधान म्हणजे तो आहे. संविधान म्हणजे काय? जे ते खातं ना तू भाकर, संविधान ते आहे. तू श्वास घेता ना, संविधान म्हणजे ते आहे. तू आईचं नाव सांगता ना हक्कानं, संविधान म्हणजे ते आहे. तू खरं बोलून राहिला ना, संविधान म्हणजे ते आहे. आणि त्या कमेंट केली ना, संविधान म्हणजे ते आहे. तू ही ही केलं ना, संविधान म्हणजे ते आहे. कारण तू संविधानाच्या भरोश्यावर उतूत करून राहिला दादा. कळलं काय? संविधान म्हणजे ते आहे. संविधानानं जगण्याला जगण्याचा मार्ग सांगितला. संविधान आहे म्हणून जगून तरी राहिला. संविधान असला असता तर कुत्र्यासारखी बेहतर जिंदगी राहिली असती. संविधान म्हणजे ते आहे. संविधान म्हणजे हक्कानं मागू शकतो. तसा जरांगे पाटील मागून राहिला हक्कानं, हक्काचं मागून राहिला. संविधान म्हणजे ते आहे. संविधान म्हणजे उपोषण करू शकतं, भांडू शकतं, मुख्यमंत्र्याला एक झापड मारू शकतं, तर देवेंद्र फडणवीसले मारू शकतं, कोणाला मारू शकतं, या मोदीले मारू शकतं. संविधान म्हणजे ते आहे. संविधान म्हणजे हे आहे का तिथं चुकलं आहे तिथं विरोध करू शकतो. संविधान म्हणजे ते आहे. संविधान म्हणजे ते आहे की तुझ्या स्वतःच्या विचारानं आचारानं चालू शकतं. संविधान म्हणजे ते आहे. संविधान म्हणजे जे आहे की तू ते चलून राहिला ना, तू जे चलून राहिला ना, संविधान म्हणजे ते आहे. ज्या पायानं चलून राहिला ना, संविधान म्हणजे ते आहे. तुला चलता येत नव्हतं. समजलं काय? संविधान म्हणजे काय आहे? ज्या मायच्या पोटातून जन्माला आला ना तू, तुला नाव भेटलं, संविधान म्हणजे ते आहे. गर्वानं सांगतं मी मा बापाचा पोरगा, मा मायचा पोरगा आहे. संविधान म्हणजे ते आहे. समजलं काय? संविधान म्हणजे काय आहे? समजलं काय? संविधानाला व्याख्या नाही. संविधान एका शब्दात सांगता येत नाही. हा व्हिडिओ कमी पडतो. संविधान म्हणजे काय आहे? संविधान म्हणजे आरक्षणाचा गाभा आहे. आरक्षण हे संविधानाचा गाभा आहे, हे लक्षात ठेव जा. आरक्षणच नाही तर संविधानच नाही. संविधान कवडी मोलाचं आहे, हे लक्षात ठेव जा. आरक्षण आणि संविधान एकच आहे, हे लक्षात ठेव जा. कारण की संविधान आहे तर आरक्षण आहे, आरक्षण आहे नाही तर संविधान नाही. काहीच किंमत नाही संविधानाची, हे कळतं काय? म्हणून तो जरांगे पाटील बोंबलून राहायला उपोषण करतो. कळलं काय या गोष्टी? संविधान म्हणजे काय आहे? संविधान म्हणजे जिथं तुम्हाला हक्क नव्हता बोलायचा तिथं बोलू शकता, ते संविधानाच्या पावरनं बोलू शकता. जिथं तुम्ही कोणाची चुकी असन तिथं बोलू नव्हते शकत, तिथं जीभ कापल्या जात होती, तर संविधानाच्या यामुळं तुम्ही ते तिथं चूक आहे म्हणू शकता.
संविधान म्हणजे ते आहे. ज्या ठिकाणी तुम्ही जात होते तिथं तुम्हाला अछूत म्हणून ओळखल्या जात होतो. ज्या ठिकाणी तुम्ही तुमची हे वागणूक कुत्र्यासारखी होती ते त्या ठिकाणी तुम्हाला एक कुत्र्यासारखं हिनवल्या जात होतं. आता त्याच ठिकाणी तुम्हाला एक राजेशाही, एक माणसासारखं जगायचं कसं ते तिथं ओळख निर्माण झाली तुझी. समजलं काय? संविधान म्हणजे काय आहे? तर आईला विचार, जेव्हा तू आईच्या पोटात गर्भात होता ना, जेव्हा आईच्या पोटात गर्भात होता ना, तर ते आहे संविधान. संविधान म्हणजे काय आहे? संविधानाला शब्द नाही, संविधानाला शब्द नाही. संविधान म्हणजे तुझी माय आहे, तुझ्या बाप आहे. समजलं काय? संविधान म्हणजे तुझी आई आणि तुझ्या माय बाप आहे. कळलं काय? संविधान ते आहे. संविधान म्हणजे काय आहे? तिच्या अगोदर प्रश्न विचारायच्या अगोदर विचार करायला लागत होता की मी कमेंट करून राहिलो ते संविधानाच्या भरोश्यावर करून राहिलो, नाही तर माझी अवकात नव्हती. समजलं काय? संविधान ते आहे. आरक्षणाच्या आरक्षण म्हणजे समजतं का काय आहे? संविधान आहे. आरक्षण नाही तर संविधान नाही, संविधान आहे तर आरक्षण आहे. कारण संविधानाचा गाभा, जो काळीज, जो हार्ट, जो श्वास म्हणतो ना, तो आरक्षण आहे. आरक्षण असं नाही का माणसालाच भेटलं, इथं किडी मुंगी साप बिच्छू पक्षू पक्षी झाडे प्राणी सगळ्यांना समान अधिकार आहे. साप मारून पा अंदर जाता, झाड तोडून पा जेलात जाता. मुंगी चिडीला पण मारू शकत नाही. संविधानाने दिलेलं एक हे काय आहे? स्वतंत्र आहे. कारण स्वतंत्र आहे, नाही तर जेलासारखं राहावं लागलं असतं. समजलं का? संविधानामुळं स्वतंत्र झाला भारत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. लक्षात ठेवजो. जेव्हा संविधान लागू झालं भारताला सव्वीस जानेवारीला, तेव्हा भारत स्वतंत्र खरा झाला होता. संविधान म्हणजे काय? माणसाला माणसासारखं जगता आलं त्याला संविधान म्हटलं गेलं. आणि कमेंट करून माझा मित्रांनो याची झाडा घ्या, झाड घ्यायची याले बोला काय बोलायचं आहे तर. हा नराधम जास्त शहाणपणा करू राहिला, हसला ही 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 करू राहिला, मला राग आला त्याचा. मले संविधान म्हणजे काय लक्षात ठेव. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे श्वास, संविधान म्हणजे अन्न, संविधान म्हणजे काळीज. आरक्षण, आरक्षणावर आलो तर खूप काही गोष्टी शिक येणार. आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे संविधानाचा गाभा, संविधानचा गाभा. आणि आरक्षण हे असं भेटत नसते.
समजलं काय? असं भेटत नसते. उपोषण केल्या उपोषण करणारा मरत नसते. जरांगे पाटील साहेब नाही मरत. आरक्षण भेटते, असं नसते भेटत. कारण तुम्हाला आरक्षण पाहिजे, पण आरक्षण देणारा चालत नाही. आणि संविधान तेच आहे, जिथं आरक्षण तिथं संविधान. कारण संविधानानं जगण्याचा मार्ग शिकवला, जगता जगायचा मार्ग शिकवला. नाहीतर आपल्याला कुत्र्यासारखं जगायचं जगा लागत होतं. कारण जेव्हा संविधान लागू झालं, बाबासाहेबांनी एकच म्हटलं होतं, ह्या पृथ्वीतलावर जे संत्री मंत्री असन, प्रधानमंत्री असन, कोणी ना मंत्री संत्री असन, ते चांगले नसन तर संविधान काहीच कामाचं नाही. आणि मी संविधान कसंही लिहो आणि ते लोक चांगले असल चालवणारे, तर संविधान हे एका सूर्यासारखं चमकणार, सूर्यासारखं चालणार. कारण संविधान किती काही चांगलं असेल आपलं, तर चालवणारे बरोबर नाही आहे आपले. बाबासाहेबांनी तेव्हा म्हटलं होतं, ते खरं झालं. समजलं का? संविधान म्हणजे काय समजलं का मूर्खा? कमेंट कर, लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब करा.